नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मी मनीषा मगरे. राज्याला शून्य करणारी घटना जालन्यात घडली आहे. जन्मदात्या बापाने आपल्या तीन लेकरांना विहिरीत फेकून जीवे मारण्याची घटना जालन्यात घडली आहे. पत्नीचे अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून तिन्ही लेकरांना विहिरीत फेकून ठार मारल्याने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. सोहम संतोष ताकवाले वय वर्ष 12, शिवानी संतोष ताकवाले वय वर्ष 7, दीपाली उर्फ अमृता संतोष ताकवाले वय वर्ष 6 असे मयताचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या फिर्यादीवरून संतोष धोंडीराम ताकवाले यांच्या विरुद्ध अंबड पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अंबड पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली. 12 तासाच्या आत आरोपींच्या मुसक्या आवळल्या. अंबड पोलीस अधिक तपास करतोय. 14 एप्रिल रोजी दुपारी 2:30च्या सुमारास जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यातील डोमेगाव शिवारातील विलास सोळुंके यांच्या विहिरीत तीन लेकरांचे मृतदेह आढळून आले. अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, उपविभाग पोलीस अधिकारी विशाल खांबे, पोलीस निरीक्षक रघुनाथ नाचन यांनी घटनास्थळी भेट दिली. पोलिसांनी घटनेचा पंचनामा करीत तिन्ही भावंडांचे मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी अंबड उपजिल्हा रुग्णालयात हलवले.